खासदार म्हणजे कोण असतो? जो त्या त्या ठिकाणचे जे प्रश्न असतात ते एखाद्या आपल्या लोकसभेच्या ठिकाणी मांडतो आणि त्याच्या अनुषंगाने ते प्रश्न सगळीकडचे जर साधारणतः सेम असतील किंवा विशेष असतील तर ते सोडवण्यासाठी पॉलिसी डिसिजन्स व्हायला पाहिजे असतात. तर मला असं वाटतं की खासदार असे असावे जे जास्तीत जास्त प्रश्न त्या ठिकाणचे ओळखून त्या ठिकाणी मार्गी लावण्यासाठी लोकसभेमध्ये मांडणारे असे खासदार त्याच्यामध्ये असले पाहिजेत.
सर्वसमावेशक काम करणारा खासदार असावा, त्याला एक चांगलं विजन असावं, जेणेकरून त्याच्या अंडर असलेल्या या मोठ्या 6 विधानसभा क्षेत्रामधला प्रत्येक प्रश्नाची जाण असलेला खासदार आम्हाला.
या इथे महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक कामं चालू आहेत. याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा केंद्राच्या माध्यमातून असेल, राज्याच्या माध्यमातून असेल, हा होतो आहे. याचा थेट फायदा हा पनवेल महानगरपालिकेला होतो आहे.
इथे आमच्या पनवेल, उरण आणि रायगडकरांच्या सुखदुःखात सामील असणारे, सामील होणारे खासदार आम्हाला हवे.
युवकांमध्ये असेल किंवा इवन महिलांच्या बाबतीमध्ये असेल, 2024ची लोकसभा निवडणूक ही खऱ्या अर्थानं देशासाठीची निवडणूक आहे. देशाला आज मोदींची गरज आहे असं मला वाटतं.
गॅस सिलेंडरचा भाव असेल, लाईटची बिलं असतील, हे जे वाढलेली वाढीव जी महागाई आहे याचा सगळा परिणाम हा महिलांवर होतो आणि त्याच्यावरती काम करणारी व्यक्ती असायला हवी.
गार्डन हॉटेल एक असा एक पॉईंट आहे माझ्या इथे की जिथे महिला सर्व्हिस करून मुंबईच्या साईडनी किंवा कुठूनही तिथे उतरतात आणि तिथे एक शॉप आहे आणि तिथे मी सर्वात प्रथम असं मांडलं होतं की एक ई टॉयलेट म्हणून तिथे चौथारा बांधला गेला, तिथे भूमिपूजन करण्यात आलं, पण फक्त इतकंच कारण होतं की त्या खासदारांचं ऑफिस तिथं समोर होतं आणि म्हणून त्यांची काय म्हणतात ना ते ब्युटिफिकेशन काय म्हणतात ते जाईल आणि त्या कारणामुळे त्यांनी तो ई टॉयलेट कॅन्सल करण्यात आला.
खूप ऐतिहासिक अशी ही निवडणूक होत आहे. शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत, त्यामुळे ते दोघंही एकमेकांच्या विरुद्ध लढत आहेत. लोक आता अशी संभ्रमात पडलीत की आपण नक्की मत कोणाला द्यावं.
ह्या मतदारसंघाचं सांगायचं झालं, मावळ मतदारसंघाचं, तर याचं नेतृत्व आमचे बारणे साहेब हे करत असतात. ते 10 वर्ष आमचे खासदार राहिलेले आहेत. त्यांना जवळजवळ संसद रत्न पुरस्कार दरवर्षी मिळत असतो. त्यांचा एक रेकॉर्ड झालेला आहे आणि त्यांचं काम हे पण जनतेशी एक नाळ जुळलेला नेता आहे.
मुळामध्येच या इथं लोकांना सर्वांना माहिती आहे की जो काम करणार त्यालाच लोक मत देणार, जो विकास करणार, जो विकासासाठी इथं लोकांच्या बरोबर जो उभा राहणार त्यालाच लोक मत देणार.
राजकीय परिस्थितीची जी उलथापालथ आहे त्याबद्दल मी फक्त 4 ओळीमध्ये सांगेन. लश्कर भी तुम्हारे, सरदार तुम्हारे, झूठ को तुम सच कहकर बेचो, अखबार भी तुम्हारे, ये फरियाद लेके जाए कहाँ हम, कानून भी तुम्हारे और दरबार भी तुम्हारे.
राजकीय जरी उलटापालट झाली असेल तरी ती एक वैचारिक दृष्टीने झाली असेल असं मला वाटतं, कारण ज्यांना देशाचं हित पाहिजे असे लोक जर असतील तर ते एकत्र आलेत कदाचित. ज्यांना असं वाटतं की देश या दृष्टीने पुढे जावा ते एकत्र आले असतील कदाचित, आणि ज्यांना असं वाटतं की देश दुसऱ्या गतीने बाहेर जावा ते कदाचित एकत्र आले असतील, त्याच्यामुळे हा बदल घडला असेल.
म्हणजे एखादा माणूस जो विरोधक असेल तो विरोधक जर तो विरोध प्रखरपणे मांडत असेल तर एनकेन प्रकारे ईडी म्हणा, CID म्हणा, अशा प्रकारे जोर जबरदस्तीने का होईना त्या माणसाला एकतर गप्प बसवायचं.
खरं तर हे असं व्हायला नको होतं, कारण पक्षांतर्गत बंदी कायदा हा सगळ्यांना लागू आहे, त्यामुळं कुठेही कधी पक्ष सोडत नव्हतं कोणी.
परंतु ही उभी स्प्लिट महाराष्ट्रात अपेक्षित नव्हती, तरीही ती झाली. पण मला असं वाटतं की यापुढे मात्र एक चांगलं राजकारण, एक पॉझिटिव्ह असं राजकारण महाराष्ट्रात आणि देशात यापुढे आपल्याला बघता येईल.
ही जी राजकीय राजसत्ता जी लोकशाहीकडे न जाताना हे हुकुमशाहीकडे जाताना दिसते.
आम्हाला ही अशी फार सवय आहे, कारण आमच्या इथे कार्यशाळाच आहे. इथे कार्यकर्त्याचा नेता बनतो आणि मग तो दुसरीकडे जातो. परंतु पुन्हा एकदा शेतकरी कामगार पक्षाची ताकद आहे की कार्यकर्त्याला पुन्हा नेता बनवण्याची.
2024च्या निवडणुकीमध्ये आता जर भाजपला 400 पेक्षा जास्त जर सीट भेटल्या तर आणखीन कणखर असे नियम घेता येणार.
माझ्यासारखा तरुण किंवा इतर क्षेत्रातला जो तरुण आहे तो नक्कीच विचार करेल की ट्रेलर इतना बढ़िया है, इतना बहुत बेहतरीन ट्रेलर है, तो पिक्चर कितना बढ़िया होगा.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर प्रेस करें.